मित्रांनो, काळी जम्बो पर्पल याच्यामध्येच सिलेक्शन होऊन एक नवीन व्हरायटी आली. काळी जम्बोमध्ये आपण बघाल की तिथं बऱ्याच ठिकाणी आठ दहा आठ दहा घडच येतात, दहा वीस दहा वीस घडाच्या वरती आपला घड दिसत नाही, परंतु ही त्याच्यामधली सिलेक्शन करून अतिशय चांगली व्हरायटी आहे. आणि इथे अक्षरशः घड खाली पडलेले काढून ठेवलेले शेतकऱ्यांनी. फेलफूटच्या वेळेस पण घड काढलेले, तुम्ही हे बघू शकता. आणि आत्ता परत घड कमी करण्याचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीनं भरपूर येवा असणारी, चांगली साईज असणारी आणि अतिशय सुंदर अशी व्हरायटी लवकरच आपल्या शेतकरी बांधवांच्या सेवेत सादर होते. भरपूर ठिकाणी मल्टी ट्रायल झालेले आहेत. काय सांगाल तुम्ही थोडे ह्या व्हरायटीबद्दल?
व्हरायटीला फ्रुटनेसपणा एकदम चांगला आहे आणि साईज बी बावीसच्या आसपास आरामशीर जाते.
अच्छा, आणि कोटिंग जे चायना मार्केटसाठी जे कोटिंग पाहिजे.
कोटिंग एकदम पावडर एकदम चांगली येते.
लस्टरला कोणतीच अडचण नाही आणि पी जी आर सुद्धा काय अतिरिक्त पी जी आरची पण गरज नाही एवढी.
लस्टर
आणि विगर आहे त्याशिवाय विगर वाढ
अच्छा, जोम पण आहे. तुम्ही बघू शकता की पानं अतिशय लांब लांब शेंडे आहे. एका घडाच्या पुढे दहा वीस बावीस पानंसुद्धा तुम्हाला दिसून येत आहे. व्हिगर पण आहे आणि पिजार पण कमी लागतं का?
हम्म, कमी लागतं.
जार पण कमी लागतात.
आणि मॅच्युअर काडी बघा ना तुम्ही गाडाच्या वर किती मॅच, हा डेट पूर्ण मॅच्युअर होऊन जात.
काडी मॅच्युरिटी पण शेंड्यापर्यंत आणली. म्हणजे म्हणजे दरवेळेस असं मॅच्युरिटी वाढली का ह्याच वर्षी?
अशीच राहते, अशीच अशीच.
अशीच अशीच.
आणि चार महिने तयार होणारी व्हरायटी.
चार महिने तयार फास्ट.
चार महिने फास्ट.
अरे वा, म्हणजे लवकर येणारी, एकशे वीस दिवसात तयार होणारी.
हां,
आणि चायना मार्केटसाठी जे कोटिंग पाहिजे ते कोटिंग पण भरपूर आहे. आपण परत हाच व्हिडिओ आता एक नव्वद पंच्याण्णव दिवस झाले, अजून आपण दहा दिवसांनी परत या प्लॉटमध्ये काय बदल झाला आहे कलरचा ते पण बघूया. धन्यवाद भाऊ.
चालेल.